समीकरणेमध्ये सराव संच आहे 27. छानसं गणित आहे. कल्पना आहे, कल्पना करायची, इमॅजिन, मनात संख्या धरणे. काय? मनात संख्या धरणे. जसं मनात संख्या धरणे, मग यासाठी तुम्हाला मी आता, तुम्हाला माहिती आहे गणित, त्यासाठी तरी एक पुन्हा सांगतो. तुमच्या मनातली मी संख्या ओळखतो. तुमच्या मनातली किती मोठी संख्या धरा तुम्ही, ती मी ओळखतो. खेळायचा खेळ. हा, कोण धरते संख्या मनात? मनात कोण संख्या धरते सांगा. या इकडे एक जण, ये रुपाली इकडे. चाल, कोण येतंय? चाल वैशाली. मग लाजण्याचंच नसतंय ना.
ती रुपाली लाजती.
कारण बघा, तुमच्या मनातली संख्या म्हणजे माझ्याकडे जादू आहे.
हा.
हा, आले वैशाली तिकडे. ये बेटा इकडे पुढे ये. हा, चाल. आता तू एक मनात संख्या धर. धरली? हा. तू जेवढी मनात धरली, तू जेवढी धरलेली, आग आजा, आग आजा. हा. तू जेवढी धरली, इकडे बघ ना. हा, तू जेवढी धरली तेवढीच तू तुझ्या मैत्रिणीची तेवढीच घे. घेतली? हा, तुझी जेवढी होती तेवढी तुझ्या मैत्रिणीची घे. घेतली? बर. त्याच्यामध्ये माझे दोन मिळव. दोन मिळवले? दोन मिळवले. सगळ्याची टोटल केली. अर्धे देवाला देऊन टाक. दिले? तुझ्या मैत्रिणीचे तुझ्या मैत्रिणीला देऊन टाक. देऊन टाकले. खाली एक उरला. आलो तर बरोबर. चला बसा खाली.
बापरे.
मग तिच्या मनातली संख्या ओळखली. आता तुमच्या समोरच होती, माझा सर काय जादू केली काय? ठीक आहे, चालत. त्याच प्रकारचं जे आहे हे गणित आहे. तुमच्या समोरच आपल्या वर्गातली पोरगी आणली, मी गणित तिच्या मनातलं ओळखलं, ते केलं. तसंच इथं आहे, खालील माहिती अक्षर वापरून लिहायची आहे. काय करायचंय या ठिकाणी? समीकरणेमध्ये सराव संख्या 27 मध्ये इयत्ता 6 मध्ये काय दिलंय? एक संख्या व तीन यांची बेरीज. आता एक संख्या, एक संख्या कोणची माहिती का आपल्याला? नाही माहिती. मग समजा एक संख्या घ्यायची आपण एक्स. एक्स घ्या, वाय झेड घ्या, ABCD घ्या, काय घ्यायचं ते घ्या.
तुम्हाला जे घ्यायचं ते. समजा एक, मग या ठिकाणी काय नाही, एक संख्या व तीन यांची बेरीज. आपलं मग आता एक संख्या माहिती का कोणची इथं? नाही. मग आपण ती घेतली एक. आणि काय केलं त्यांनी, काय विचारलं? तीन यांची बेरीज म्हणजे अधिक किती? तीन. झालं समीकरण तयार. समीकरण तयार झालं ना, लॉजिक लावायचंय. एक संख्या काय घेतली आपण?
एक.
एक. त्याच्यानंतर एक संख्या व तीन यांची बेरीज अधिक तीन. ओके. दुसरं गणित बघा. एका संख्येमधून 11 वजा केले तर येणारी वजाबाकी. एका संख्येमधून, एक संख्या कोणची माहिती का? नाही. म्हणून ती संख्या घेतली आपण एक. त्यातून 11 वजा केले तर वजा 11. झाला प्रोग्राम, झालं समीकरण तयार. पुढचं गणित, 15 आणि एक संख्या यांचा गुणाकार. आपला 15 तर माहिती, एक संख्या माहिती का? नाही. मग 15 गुणिला एक संख्या घेतली एक्स, बरोबर आहे. 15 गुणिले एक्स, 15 एक्स, 15 एक्स. झाली संख्या. ओके, चला. एका संख्येची चौपट 24 आहे. पटीचंही म्हणलं, पट म्हणलं तरी गुणाकारच येतो. पट म्हणलं तरी गुणाकार. समजा काय सांगितलंय, एका संख्येची चौपट 24 आहे. मग समजा एक संख्या काय? एक्स. ठीक आहे. समजा एक संख्या एक्स, ठीक आहे. मग तिची चौपट काय आहे? गुणीला 24, 24 एक्स. हा, 24 एक्स. हे अशा प्रकारचं गणित आहे. किती अवघड वाटलं का सोपं वाटलं?
नाही.
चला, घ्या, लिहून घ्या तुम्ही, सोडवा तुमचा. या इकडे आ गई सुपर हो गई बच्ची. चला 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 चला. रुपाली आली, रुपाली आली, रुपाली, रुपाली. सवाल सवाल. अशा प्रकारचे गणित आहे. सगळ्यांनी सोडवायचं आहे, सराव करायचा आहे. सोपं आहे एकंदरीत सगळं. ओके, थांबायचं मग.